आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
Khalapur तालुक्यात गावागावात धुलीवंदनाची धमाल, रंगांची उधळण. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. धुलीवंदन हा एक रंगाचा उत्सव असून हा सण होळीच्या दुसऱ्या दिवशी सकाळपासून धुळवड सुरू होते. या सणात रंगाने माखलेले चेहरे, रंगीत पाण्याने चिंब भिजलेली तरुणाई व दररोजची धावपळ बाजूला ठेवून रंगांची मुक्त उधळण करणारे चाकरमनी असे चित्र धुळवडीनिमित्त खालापुरातील प्रत्येक गावात पाहायला मिळाले असून ग्रामीण भाग असणाऱ्या खालापुरातील सावरोळी, धामणी, कुंभिवली, खरसुंडी, मांजगाव, आंबिवली, केळवली, वणी, बीड खुर्द, जांभरुंग, खरवई, डोळवली, माणखीवली, नवघर, अंजरुण, घोडीवली, नावंडे, सांजगाव, सारसण, ढेकू, वावोशी, खरिवली, करंबेली, गोरठण आदीसह सर्वच शहरी ग्रामीण भागात व वाडी वस्तीवर होळी आणि धुळवड मोठ्या उत्साहात साजरी झाले. रंगांची उधळण तरुणाईनं केली. जागोजागी महिला वर्गही म्युझिकच्या तालावर नाचगाण्याचा आनंद लुटत होता, तर बच्चे कंपनी चिंब भिजून एकमेकाच्या अंगावर कलर उडवण्यात दंग होते. खोपोली शहरी भागाप्रमाणेच ग्रामीण भागातही होळी आणि धुलीवंदन पारंपरिक पद्धतीने साजरी झाली. होळी रे होळी पुरणाची पोळी अशा आरोळ्या देत लहान मुले नवीन कपडे घालून गळ्यात साखरगाठी परिधान करून होळी सण साजरा करण्यात आला. रंग बरसे होली के दिन, खेलेंगे हम होली यासारख्या धुळवडीच्या गाण्यांच्या तालावर ठेका धरत तरुणाई धुंद झाल्याचे चित्र तालुक्यात पाहावयास मिळाल्याने धुळवड उत्साहात साजरी करण्यात आली.